Good evening everyone, R K coaching क्लासेसमध्ये तुमचं स्वागत आहे. आवाज येतोय माझा? आवाज स्पष्ट येतोय का? लाईव्ह चॅट ऑन आहे? लाईव्ह चॅट ऑन आहे. आजच्या क्लासला आपण चालू करू. या चॅप्टरमधला आपण अगोदरचे चार लेक्चर्स झालेले आहेत आणि आपण या पाचव्या लेक्चरकडे जात आहोत. या पाचव्या लेक्चरमध्ये आपल्याला मूलद्रव्यांची जी मांडणी आहे ते आता वेगळ्या प्रकारे करण्यात आलेली आहे आणि त्या शास्त्रज्ञाचं नाव आहे हेनरी मोजले. या शास्त्रज्ञाने आपल्यासमोर एक नवीन प्रकारची मांडणी समोर ठेवलेली आहे आणि त्याचा वापर करून त्याने जे तक्ता तयार केलेला आहे किंवा जी सारणी तयार केलेली आहे त्या सारणीला आपण आधुनिक आवर्तसारणी असं म्हणतो. ठीक आहे, तुमच्यासमोर दिसणारी ही आधुनिक आवर्तसारणी आहे आणि ही आधुनिक आवर्तसारणी आपण इथे पाहणार आहोत. पहा, आधुनिक आवर्तसारणी याबद्दल आपण स्टडी करणार आहोत. तुमच्यासमोर दिसत आहे आधुनिक आवर्तसारणी, याबद्दल आपण स्टडी करणार आहोत. आणि आधुनिक आवर्त सारणीमध्ये एकोणीसशे तेरा एकोणीसशे तेरामध्ये इंग्लिश वैज्ञानिक हेनरी मोजले याने आधुनिक आवर्त सारणीची मांडणी केली. परीक्षेत आधुनिक आवर्त सारणीची मांडणी कोणी केलेली आहे, तर कोणी केलेली आहे? हेनरी मोजले यांनी केलेली आहे. त्याने सांगितले की अणुअंक म्हणजे त्याच्या अणुकेंद्रकातील प्रोटॉनची संख्या होय. ठीक आहे, त्यांनी काय सांगितलं? अणुअंक म्हणजे त्याच्या अणुकेंद्रकातील प्रोटॉनची संख्या. आता सगळ्यांना अणुअंक काय असतो माहिती आहे? अणुअंक म्हणजे समजा हा एक अणु आहे, अणुचा केंद्रक आहे, त्याच्यावरील कक्षा. आता अणुच्या केंद्रकामध्ये जे पी पी म्हणजे कोण हो, केंद्रकाचे प्रोटॉन असतात, त्या प्रोटॉनची संख्या म्हणजेच काय असणार आहे, तर अणुचा केंद्रक असणार, सॉरी अणुअंक आहे. त्यानंतर पुढच्या मुद्द्याकडे जाऊ आपण. पहा, यासाठी त्याने मूलद्रव्यावर एक्स रे नलिकेचा काही प्रयोग केलेला आहे. नली एक्स रे नलिका वापरली आणि वापरून मूलद्रव्यावर एक प्रयोग केला. प्रयोगानुसार त्याच्या अशा लक्षात आलं की अणुअंक हा काय आहे, मूलद्रव्याचा अधिक मूलभूत गुणधर्म आहे. आत्तापर्यंत जे शास्त्रज्ञ आले त्या सर्व शास्त्रज्ञांनी सांगितलं की अणुवस्तुमानांक हा मूलद्रव्याचा मूलभूत गुणधर्म आहे, परंतु हा शास्त्र या शास्त्रज्ञांनी सांगितलेला आहे अणुअंक हा मूलद्रव्याचा अधिक मूलभूत गुणधर्म आहे. ठीक आहे, आता पहा याची अणुअंकाच्या चढत्या क्रमाने करण्यात आली. कशाच्या? अणुअंकाच्या क्रमाने. आतापर्यंत जेवढ्या मांडण्या होत्या हे अणुवस्तुमानांकाच्या चढत्या क्रमाने होते, ही मात्र अंकाच्या चढत्या क्रमाने करण्यात आली. आता मी डायरेक्ट आवर्त सारणी तुम्हाला समजून दाखवतो, तुमच्या स्क्रीनवरती आवर्त सारणी दाखवते, कारण इथे जे लिहिलेलं आहे हे सर्व तुम्हाला त्या आवर्त सारणीहून समजणार आहे. आता तुमच्या स्क्रीनवर जे दिसत आहे ही आहे मूल आधुनिक आवर्त सारणी. या आधुनिक आवर्त सारणीबद्दल अभ्यास करत असताना समोर मांडलेली आधुनिक आवर्त सारणी ही अणुअंकाच्या चढत्या क्रमाने मांडलेली आहे. आता अणुअंक म्हणजे प्रोटॉनची संख्या आपण पाहिलं. या आवर्त सारणीमध्ये पहा हायड्रोजन दिसतोय तुम्हाला. समजा स्क्रीनवरचं दिसत नसेल तर तुमच्या जवळ पुस्तक असेल ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. हा जो हायड्रोजन आहे हा हायड्रोजन त्याच्या डोक्यावरती तुम्हाला एक लिहिलेलं दिसतंय, इथं छोट्याशा अक्षरामध्ये दिसतंय एक लिहिलेलं आहे. हे जे एक आहे, एक म्हणजे त्याचा अणुअंक आहे. त्यानंतर हायड्रोजन झाल्यानंतर या बाजूला हेलियम दिसते तुम्हाला, दिसतंय एच ई, त्याच्या डोक्यावर दोन लिहिलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं लिथियम दिसेल, त्याच्या डोक्यावर तीन आहे. त्यानंतर बेरिलियम बी ई, त्याच्या डोक्यावर चार आहे. बोरॉनच्या डोक्यावर पाच आहे. हे जे अंक आहेत हे अंक म्हणजेच काय आहेत, त्या त्या मूलद्रव्याचे अणुवस्तुमानांक आहेत. ठीक आहे, ओके. अणुअंक आहेत इथे लिहिलेलं आहे बघा, अणुअंक काय आहेत, अणुअंक आहेत. मग जर हे अणुअंकाच्या चढत्या क्रमाने मांडणी केल्यानंतर सा एक सारणी तयार होते, तिला आपण आधुनिक आवर्त सारणी असं म्हणतो. हा महत्त्वाचा मुद्दा आहे, लक्षात आलं? ठीक आहे. आता बघा, जे विद्यार्थी जॉईन झालेले आहेत त्या विद्यार्थ्यांनी व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. मी तुमच्या कमेंट्स पाहत आहे. ठीक आहे, माझ्यासमोर तुमच्या कमेंट्स दिसत आहेत, त्यामुळं ज्यांना अडचणी येत आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. त्यानंतर पुढच्या मुद्द्याकडे जातो मी. आता ही जी आवर्त सारणी आहे याची मांडणी चढत्या क्रमाने पाहिली हे आपल्याला समजलं. ठीक आहे, परंतु आता ही आवर्त सारणी चार खंडामध्ये विभागलेली आहे. आता ते चार खंड कोणते मी तुम्हाला इथे हायलाईट करून दाखवतो, बघा लक्ष द्या. आता तुम्हाला इथे एक आहे का दिसत आहे तुम्हाला ब्ल्यू ब्ल्यू इंकचं हायलाईट, हे दोन आहेत गण, बघा लक्ष द्या. हां, महत्त्वाचा मुद्दा राहिला काय, कशाला काय म्हणायचं आधी ते समजून घेऊ. या आवर्त सारणीत असे काही उभे स्तंभ आहेत आहेत.
हो का, हा झाला उभा स्तंभ. उभ्या स्तंभांना या आवर्त सारणीत काय म्हणतात? गण असे म्हणतात. हे लक्षात ठेवायचे आपल्याला. उभ्या स्तंभांना काय म्हणायचं? गण म्हणतात. आणि हो का अशा आडव्या ओळी आहेत, दिसत आहे बघा, लक्षात आहे, मी हायलाईट करत आहे. ह्या ज्या आडव्या ओळी आहेत या ओळींना आपण काय म्हणायचं? आवर्त म्हणायचं. मग आता उभ्या स्तंभांना गण, आडव्या ओळींना आवर्त, हे आपल्या लक्षात आलं. मग आपल्याला हे पण बघावं लागेल की याच्यामध्ये किती गण आहेत आणि किती आवर्त आहेत. ठीक आहे, आता मी गण मोजून दाखवतो, आवर्त तुम्हीच सांगा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा याच्यामध्ये किती आवर्त आहेत. आधी गण म्हणजे काय? उभे स्तंभ म्हणजे गण आणि आवर्त म्हणजे आडव्या ओळी. आडव्या ओळी किती आहेत मोजा आणि तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी तुम्हाला गण मोजून दाखवतो. इथं जे आहेत गण त्यामध्ये पहा, हा गण एक, हा दोन, हा तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, त्यानंतर हे अठरा. तर या आवर्त सारणीमध्ये एकूण अठरा गण आपल्याला दिसून येतील. आता तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की या आवर्त सारणीत, आधुनिक आवर्त सारणीमध्ये एकूण किती आवर्त आहेत, सॉरी हां आवर्त आहेत म्हणजे आडव्या ओळी आहेत. चला लवकर कमेंट करा, मी तुमच्या कमेंट्स पाहत आहे. या आधुनिक आवर्त सारणीमध्ये एकूण किती आवर्त आहेत? एकूण किती आवर्त आहेत? किती आवर्त आहेत पहा. आणखीन कोणाचं उत्तर माझ्याकडे आलेलं नाहीये. ठीक आहे पहा, तर या आवर्त सारणीमध्ये एकूण सात आवर्त आहेत. ती सावर्त सात आवर्त कोणती पहा, लक्ष द्या. हा जो हायड्रोजन आहे इथून आपण स्टार्ट केल्यानंतर बघा, हा जो हायड्रोजन केल्यानंतर हा जो समोर दिसणारा आहे, एक सेकंड लगेच तुम्हाला दिसेल. हा हा जो हायड्रोजन आहे इथून का हा एक, तसाच लिथियमचा आवर्त, त्या सोडियमचा त्याच्या पुढचा जो आहे तो आवर्त, पोटॅशियमच्या पुढचा आवर्त, रुबिडियमचा पुढचा, हा सीसियमचा पुढचा आणि फ्रान्सियमच्या पुढचा. एकूण किती आवर्त झाले हो? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. तर एकूण सात आवर्त आहेत याच्यामध्ये. आणि टोटल सॉरी एकूण गण किती आहेत? अठरा गण आहेत. हे आपल्याला स्क्रीनवरती दिसून येत आहे. ठीक आहे, आपल्याला गण कळाले, आवर्त कळाले. मग आता मी म्हटलं की यामध्ये मूलद्रव्याची मांडणी जी आहे या आधुनिक आवर्तसारणीमध्ये केल्यानंतर याला चार खंडामध्ये विभाजन केलेलं आहे. ते चार खंड कोणते हे पाहिजे आपल्याला. पहा, तुमच्या एक दिसत आहे इथं, इथे एक आहे यस खंड दिसतोय तुम्हाला, त्यानंतर इथं आहे डी खंड, इथे आहे पी खंड आणि इथे आहे एफ खंड. पहा, जे मागचा पेपर झाला, ठीक आहे, मीरा त्रिपती, ओमकार गुणाले आणि हां या दोघांचं इथं उत्तर आलेलं आहे की एकूण सात आवर्त आहेत. व्हेरी गुड बेटा, बरोबर आहे तुमचं उत्तर. यानंतर मी काय सांगतोय बघा की आधुनिक आवर्तसारणी चार खंडात विभागलेली आहे. ते चार खंड मी हायलाईट केलेले आहेत. एक आहे एस खंड, डी खंड, पी खंड आणि एफ खंड. याच्यावरती दोन हजार तेवीस चोवीसचा जो पेपर होता बोर्डाचा विज्ञान भाग एकचा, त्यामध्ये एक पॅरेग्राफ पडला होता आणि त्याच्या या आत्ता जे मी वाक्य बोलतोय याच वाक्यांवर तिथं प्रश्न विचारला होता. आधी मी समजून सांगतो आणि नंतर परत याच्यावर मीच प्रश्न विचारणार तुम्हाला. बघा, मी इथं सांगतो की गण आणि गण दोन इथं दिसते तुम्हाला, हे पहिले जे दोन गण आहेत, गण एक व दोन, याच्यावरती यस खंड लिहिले, म्हणजे गण एक व गण दोन पासून यस खंड तयार होतो. ठीक आहे, त्याच्यानंतर आता यस खंड तुमच्या लक्षात आला. त्यानंतर इथे मी एक एक खंड तुम्हाला समजून सांगतो. त्यानंतर पहा, गण तीन इथून सुरू झाला. ठीक आहे, हा जो दिसतोय गण तीन पासून गण बारा पर्यंत हा कोणता खंड आहे? डी खंड आहे, हे तुमच्या लक्षात येत असेल. आणि त्यानंतर आणखीन एक खंड आहे आपल्या समोर, म्हणजे कोणता? पहा, इथे पी खंड लिहिला. पी खंड कोणत्या गणापासून? तेरा ते गण अठरा यांच्यापासून पी खंड तयार झालेला आहे. आणि शेवटी राहिला तो म्हणजे एफ खंड. आता एफ खंड कशापासून तयार झाला? इथे गणाचा उल्लेख होणार नाही. मग एफ खंड नेमकं झाला कशापासून तयार? तर आपल्याला थोडंसं आवर्त सारणीला व्यवस्थित निरीक्षण करून पाहावं लागेल. हे निरीक्षण करून आपल्या लक्षात येईल की इथे कुठेतरी स्टार दिसत आहे, दिसतंय इथं, एक मिनिट हा, ठीक आहे, इथे कुठेतरी तुम्हाला स्टार दिसत आहे आणि खाली हॅश दिसत आहे, लक्षात येते. इथला जो स्टार आहे, इथला स्टार तुम्हाला काही इथे दिसत आहे, पहा लॅन्थेनाइडचा स्टार दिसतोय आणि इथलाच हॅश तुम्हाला हे का इथेच दिसत आहे, ॲक्टिनाइडच्या समोर स्टार दिसतोय. म्हणजे याचा अर्थ आहे की एफ खंडामध्ये जे मूलद्रव्य आहेत ते कुठल्या खंडामध्ये राहतात? डी खंडामध्ये सुद्धा येतात. बघा लक्षात घ्या, स्टार आणि हॅश तर डी खंड आहेत, पण डी खंडामध्येच थ्री डी स्ट्रक्चरमध्ये जसं की एखाद्या गोष्टीच्या मागे काहीतरी लपलेलं आहे त्याप्रमाणे या स्टार आणि हॅशच्या मागे काय काय लपलं आहे पहा, काय जी पूर्ण सिरीज दिलेली आहे इथं आवर्त, हे पूर्ण आवर्त त्या स्टारच्या मागे लपलेलं आहे. त्याचप्रमाणे ह्या हॅशच्या मागे एवढा पूर्ण आवर्त लपलेला आहे. म्हणजे आता जर तुम्हाला सांगायचं म्हटलं की एफ खंड कशाने बनलाय, तर तुम्ही असं म्हणणार का डी खंडाने? तसं म्हणायचं नाही. तर आपल्याला ज्यावेळेस विचारलं जाईल परीक्षेमध्ये की एफ खंड हा कशाने बनलेला आहे, तर एफ खंड दोन श्रेणींनी बनलेला आहे. आणि त्या श्रेणी कोणत्या आहेत? एक आहे लॅन्थेनाइड श्रेणी, एक काय आहे? लॅन्थेनाइड, एल ए लॅन्थेनाइड श्रेणी आणि ए सी म्हणजे ॲक्टिनाइड श्रेणी. या दोन श्रेणीपासून कोणता खंड बनलेला आहे? एफ खंड. चला एक रिव्हिजनसाठी मी प्रश्न विचारतोय, ज्या विद्यार्थ्याला प्रश्नाचं उत्तर येतं त्यांनी लवकरात लवकर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे पहा. पहिला प्रश्न, गण तेरा ते अठरा या गणांनी, बघा गण तेरा ते अठरा हा कोणता खंड म्हणून ओळखला जातो? गण तेरा ते अठरा हा कोणता खंड म्हणून ओळखला जातो? चला लवकर. ओमकार गुणाले, मीरा त्रिपती, शुभम काकडे हे सध्या लाईव्हमध्ये आहेत. चला पुन्हा प्रश्न आहे माझा तुमच्यासाठी की गण तेरा ते गण अठरा यांच्यापासून कोणता खंड तयार झालेला आहे? पी खंड. मीरा त्रिपती यांचं पहिलं उत्तर आलेलं पी खंड. उत्तर अगदी बरोबर आहे, धन्यवाद. मीरा त्रिपती म्हणजे ही सिंधू त्रिपती आहेत. व्हेरी गुड सिंधू, तुमचं पहिलं उत्तर आलेलं आहे पी खंड. त्यानंतर पहा उत्तर अगदी बरोबर आहे. आणि दुसरा प्रश्न तुमच्या समोर आहे. दुसरा प्रश्न म्हणजे पी खंड. ओमकार गुणालेचं पण उत्तर आलेलं आहे. व्हेरी गुड ओमकार, पी खंड झालेलं आहे त्यांचं पण उत्तर. दुसरा प्रश्न तुमच्या समोर आहे पहा, गण तीन ते बारा, गण तीन ते बारा हा कोणता खंड म्हणून ओळखला जातो? गण तीन पासून ते गण बारा कोणता खंड म्हणून ओळखला जातो? ठीक आहे, ज्या प्रश्न जे विद्यार्थी उत्तर देतात लाईव्हमध्ये तुम्हाला लगेच स्क्रीनवरती त्यांचे जे काही कमेंट्स आहेत ते दिसून येतील. ठीक आहे, गण तीन हा कोणता खंड आहे? मी पुन्हा एकदा प्रश्न रिपीट करतोय, गण तीन ते बारा हा कोणता खंड आहे? चार विद्यार्थी लाईव्हमध्ये जॉईन आहेत. ठीक आहे, अंतर येईपर्यंत मी पुढच्या मुद्द्याकडे जातो. मी आवर्तसारणी पूर्ण शिकायची आपल्याला चार खंड आपल्या लक्षात आलं. चार खंड लक्षात आल्यानंतर या चार खंडापैकी आपल्याला विशेषतः लक्ष द्यायचं आहे पी खंडाकडे, ज्याचं आत्ताच आपण उत्तर पाहिलं पी खंड. व्हेरी गुड. डी खंड ओमकार गुणाचं उत्तर आलेलं आहे. डी खंड तीन ते बारा हा डी खंड आहे, बरोबर उत्तर आहे अगदी ओमकार गुणांचं. त्यानंतर आपण पुढच्या मुद्द्याकडे जात आहोत तो म्हणजे पी खंड. ठीक आहे, आता पी खंडाबद्दल काय स्टडी करायचे पहा आपल्याला. पी खंडाची स्टडी करत असताना आपल्यासमोर मीरा त्रिपती म्हणजे सिंधूचं पण उत्तर आलेलं आहे डी खंड. व्हेरी गुड सिंधू, उत्तर अगदी बरोबर आहे तुमचं. गण तीन ते बारा हा डी खंडच आहे. यानंतर तेरा ते अठरा हा जो पी खंड आहे, या पी खंडामध्ये जर आपण निरीक्षण करून पाहिलं तर आपल्यासमोर एक झिगझॅग लाईन आहे. सगळ्यांना दिसत आहे इथे एक झिगझॅग लाईन आहे. मी थोडं त्याला हायलाईट करण्याचा प्रयत्न करत आहे. ठीक आहे, या इंकने हायलाईट करू आपण. सिअर एक झिगझॅग लाईन दिसते तुम्हाला अशी, हे पहा इथं असं दिसत आहे. ठीक आहे, मी असं हायलाईट करण्यापेक्षा वेट अशा प्रकारे हायलाईट करतो. हे झिगझॅग लाईन तुमच्या सर्वांच्या लक्षात येत असेल, दिसत आहे, मला दिसत आहे म्हणजे तुम्हाला पण दिसतच असेल. ही जी झिगझॅग लाईन आहे याला नागमोडी रेषा असं आपण म्हणतो. या नागमोडी रेषामुळं या आवर्त सारणीतील मूलद्रव्यांना आपण तीन गटामध्ये विभागू शकतो. ते कशा प्रकारे? हां, परीक्षेत प्रश्नसुद्धा पडतो की कोणत्या खंडामध्ये नागमोडी रेषा दर्शवलेली आहे, तर तो पी खंड आहे, असा सुद्धा प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये येऊ शकतो. ठीक आहे, तर आता ही जी नागमोडी रेषा आहे या नागमोडी रेषेवर अधिक चर्चा करायचं म्हटलं तर पहा, नागमोडी रेषेचा अभ्यास करू आपण. नागमोडी रेषाची डावी बाजू म्हणजे कोणती बाजू पहा, ही ही आहे डावी बाजू. मी इथे यल लिहितो, यल म्हणजे लेफ्ट साईड. ठीक आहे, आणि नागमोडी रेषेची उजवी बाजू म्हणजे त्याला आपण आर म्हणून, ही आर म्हणजे जिकडे आर लिहिले ती आहे राईट साईड. ठीक आहे, नागमोडी रेषेच्या लेफ्ट साईडला जे काही मूलद्रव्य असतील त्या सगळ्यांना धातू म्हणायचं आहे. ठीक आहे, म्हणजे या साईडला काय म्हणायचं, पूर्ण धातू म्हणायचं आहे आपल्याला. ठीक आहे, आणि याची अपोजिट साईड म्हणजे कोणती, नागमोडी रेषेची उजवी बाजू, उजव्या बाजूला जे मूलद्रव्य येणार आहेत त्या सर्व मूलद्रव्यांना आपण काय म्हणायचं आहे, अधातू म्हणायचं आहे. अशा प्रकारे दोन गटात विभाजन झालं. मग आता राहिला प्रश्न तिसऱ्या प्रकारचा. तिसरा प्रश प्रकार म्हणजे कोणता? अगोदर मला तुम्ही कमेंट करायचं आहे की मूलद्रव्याचा तिसरा प्रकार कोणता आहे. मूलद्रव्याचा तिसरा प्रकार कोणता? पहिला आहे धातू धातू दुसरा अधातू, तर तिसरा प्रकार कोणता? आणि तो तिसरा प्रकार आपल्याला इथे आवर्त सारणीमध्ये दर्शवलेला आहे. ठीक आहे, चला लवकर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा तिसरा प्रकार कोणता आहे. पहिला धातू, दुसरा अधातू, तर तिसरा काय आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा, जेणेकरून ज्या विद्यार्थ्यांचा क्लास नाही का. ठीक आहे, काकडेचं पण उत्तर आलेलं आहे, पी खंड थोडं लेट उत्तर आलेलं आहे, पण ठीक आहे, बरोबर उत्तर उत्तर आहे तुमचं. आता लेट आल्यामुळं कोणत्या प्रश्नाचं उत्तर दिलं हे काही लक्षात आलं नाही, पण तरी पण धन्यवाद. यानंतर पुढचा प्रश्न जो आहे माझा तुमच्यासाठी तो काय आहे की मूलद्रव्यांचे तीन प्रकार आहेत. ठीक आहे, त्यापैकी एक कोणता होता प्रकार आपला, धातू, दुसरा अ, तर तिसरा प्रकार जो आहे त्याचं नाव काय आहे ते तुम्ही मला बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. चला लवकर कमेंट करा, तिसरा प्रकार कोणता.
धातू हां ठीक आहे, धातू सदृश ओमकार गुणाले तुमचा, ठीक आहे, टायपिंग मिस्टेक असू द्या चालेल, परंतु अगदी बरोबर आहे, धातू सदृश. ठीक आहे, धातू सदृश. हां, मीरा त्रिपती सिंधू पण उत्तर आला, सिंधू तुमचं पण उत्तर अगदी बरोबर आहे. धातू सदृश हा तिसरा प्रकार आहे आणि हा तिसरा प्रकार नेमकं शोधायचा कुठे आवर्त सारणीत, तर पहा आवर्त सारणीमध्ये आपल्यासमोर इथे या नागमोडी रेषेला चिटकून काही मूलद्रव्य, जसं की बोरॉन आहे, त्यानंतर सिलिकॉन आहे, जर्मेनियम आहे, अस्टॅटिन आहे, बरोबर. ठीक आहे, हे जे मूलद्रव्य आहेत या मूलद्रव्यांना आपण काय म्हणतो, धातू सदृश असं म्हणतो. हे धातू सदृश लक्षात ठेवायचे. म्हणजे काय काय केलं आपण बघा, ओमकार गुणाल्याचं पुन्हा त्यांनी धातू सदृश हा कमेंट केलेला आहे, व्हेरी गुड. मग हे तीन प्रकार कसे ओळखणार? नागमोडी रेषेच्या उजव्या बाजूला असलेले धातू, सॉरी डाव्या बाजूला असलेले धातू, उजव्या बाजूला असलेले अधातू आणि नागमोडी रेषेला चिटकून जे आहेत त्यांना म्हणायचं आहे धातू सदृश. ठीक आहे, अशा प्रकारे हे तुम्हाला समजलं असेल असं मी अपेक्षा करतो. त्यानंतर पुढच्या मुद्द्याकडे जातो. ठीक आहे, आता जो पहिला गण आहे, पहिल्या गणामध्ये जे मूलद्रव्य आहेत त्यांना अल्क धातू असे म्हणतात, हे लक्षात ठेवा सगळ्यांनी. पहिला गण, पहिला गण म्हणजे कोणाचा, हायड्रोजन आहे इथं. जे काही मूलद्रव्य येतील त्यांना अल्क मृदा धातू असे म्हणतात. गण दोन मधील दिसतंय, दोन आहे, या गण दोन मधील मूलद्रव्यांना अल्क मृदा धातू असं म्हटलं जातं. त्यानंतर गण सतरा मधील मूलद्रव्यांना हॅलोजन्स म्हणतात. गण सतरा दिसतोय तुम्हाला तुमच्या समोर, ठीक आहे. गण सतरा म्हणजे कोणते, बघा chlorine, fluorine, chlorine, bromine, iodine, astatine हे जे आहेत ना, हे गण सतरामधील मूलद्रव्य आहेत आणि गण सतरामधील मूलद्रव्यांना हॅलोजन्स असं म्हटलं जातं. मी हे हॅलोजन्सचा मिनिंग तुम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे अगोदर, ठीक आहे. हॅलोजन्स म्हणजे काय असतात, हॅलो मीन्स साल्ट आणि जन्स मीन्स जनरेट करणे. जे साल्ट जनरेट करत असतात किंवा तयार करत असतात त्यांना आपण हॅलोजन्स असं म्हणतो, हे आपण शिकलेलं आहे. ठीक आहे, पुढच्या मुद्द्याकडे जाऊ. आणि आता या आधुनिक आवर्त सारणीमध्ये सगळ्यात शेवटी तुम्हाला गण अठरा दिसतो, दिसतोय. सगळ्यात शेवटी कोणता गण आहे, गण अठरा आहे. थोडंसं मी ब्रश कलर चेंज करत आहे, ठीक आहे. हा जो सगळ्यात शेवटचा आहे गण अठरा, हा गण अठरामध्ये तुम्हाला helium, neon, argon, krypton, xenon, ठीक आहे, हे तुम्हाला दिसत आहेत. या सर्व मूलद्रव्यांची संयुजा शून्य असते. किती असते? शून्य असते. सर्व मूलद्रव्यांची संयुजा किती असते? शून्य असते. म्हणून या गण अठराला दुसरं एक नाव दिलेलं आहे, शून्य गण मूलद्रव्य. ठीक आहे, सॉरी शून्य गण असं सुद्धा म्हटलेलं आहे. परीक्षेत प्रश्न पडतो, गण अठराचे दुसरे नाव काय? तर गण अठराचे दुसरं नाव काय आहे? शून्य गण आहे. ठीक आहे, संयुजाहून मला एक मुद्दा लक्षात आला की पहा, मी तुम्हाला प्रश्न विचारतो, कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. पहिल्या गणामध्ये तुम्हाला दिसतंय हायड्रोजन, लिथियम, सोडियम, पोटॅशियम. ठीक आहे, याच्यामध्ये मला सांगा हायड्रोजनची संयुजा किती आहे? आहे हायड्रोजनची संयुजा किती आहे? आवाज येतोय माझा? हायड्रोजनची संयुजा किती आहे? आणखीन मला तुमचं उत्तर आलेलं नाही. हायड्रोजनची संयुजा आणखीन मला तुमचं उत्तर आलेलं नाही. पहा, लक्ष द्या, मी सांगतो तुम्हाला उत्तर. हायड्रोजनची संख्या एक येते. त्याचप्रमाणे लिथियमची संयुजा सुद्धा एक येते. त्याचप्रमाणे सोडियमची संयुजा सुद्धा एकच येते. म्हणजे एका मूलद्रव एका गणातील सर्व मूलद्रव्य द्रव्यांची संयुजा शून्य होती. म्हणजे इथं सुद्धा प्रत्येकाची संयुजा काय येणार आहे? सारखी येणार, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. काय लक्षात आलं आपल्याला की गणामध्ये प्रत्येक मूलद्रव्याची संयुजा काय असणार आहे? सारखीच असणार आहे. आता मला शास्त्रीय कारणे त्यामध्ये प्रश्न पडतो. काय प्रश्न पडतो बघा, लक्ष द्या की एकाच मूलद्रव्यातील सॉरी एकाच गणातील सर्व मूलद्रव्याची संयुजा सारखीच का असते, असा जर प्रश्न विचारला तर तुम्हाला उत्तर काय द्यायचं आहे बघा, लक्ष द्या. आता मी तुम्हाला एक त्याचं स्पष्टीकरण देतो एक थोडक्यामध्ये. समजा गण एक आहे, हायड्रोजनचा जर इलेक्ट्रॉन स्वरूपन काढलं तर काय येतं हो? एकच येतं. पहा, हायड्रोजनचं इलेक्ट्रॉन स्वरूपन काय येतं? एकच येतं. त्यानंतर मी जर लिथियमचं काढलं तर काय येतं हो? बरोबर. त्यानंतर सो काढलं तर दोन कॉमा आठ कॉमा एक येतं. ठीक आहे. म्हणजे आता व्यवस्थित पहा, शेवटच्या कक्षेमधील इलेक्ट्रॉनला आपण काय म्हणतो? संयुजा इलेक्ट्रॉन म्हणतो. शेवटच्या कक्षेतील इलेक्ट्रॉनला काय म्हणतो आपण? संयुजा. हे जे संयुजा इलेक्ट्रॉन्स आहेत याच्यावर अवलंबून संयुजा असते. लक्षात येते? याच्यावर अवलंबून संयुजा असते. म्हणून काय सांगायचं उत्तर सांगत असताना की मूलद्रव्याची संयुजा ही संयुजा इलेक्ट्रॉनवर अवलंबून असते. प्रत्येक गणामधील सर्व मूलद्रव्याचे संयुजा इलेक्ट्रॉन समान असल्यामुळे त्याची संयुजा कशी संयुजा सुद्धा कशी असते? असते. ठीक आहे. अशा प्रकारे हा मुद्दा तुम्हाला समजला असेल असं मी अपेक्षा ठेवतो. आपण जास्त याच्या पुढे जाणार नाही, पावणे दहा वाजलेले आहेत. ठीक आहे.
थांबणार आहोत, पण थांबण्याच्या अगोदर काही प्रश्न मी विचारणार, उत्तर द्यायचे आहेत मला. ठीक आहे, जनरल क्वेश्चन्स आहेत. जनरल क्वेश्चन्स तुम्ही पाहत असताना जनरल क्वेश्चन्स अक्षराने दर्शवतात. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा प्रश्न आहे, अणुअंक हा कोणत्या अक्षराने दर्शवतात? मी तुम्हाला ऑप्शन देत आहे, जास्त घाई करायची गरज नाही, तुम्ही ऑप्शन पाहून उत्तर देऊ शकता. पहा, तुम्हाला ऑप्शन देत आहे आणि ऑप्शन देत असताना वेट करा जरा. ठीक आहे, मी थोडं ब्रश साईज इन्क्रीज करून घेतो, जेणेकरून आपल्याला काय होईल, थोडंसं लिहायला आणखीन थोडं सोपं जाईल. ठीक आहे, बघा मी तुम्हाला ऑप्शन देतो. ऑप्शन नंबर एक आहे की तो ए अक्षराने दर्शवतात आणि ऑप्शन नंबर दोन आहे तो झेड अक्षराने दर्शवतात. चला ठीक आहे, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा झेड. मीरा त्रिपती यांचं उत्तर आहे झेड. Very good answer. तर अणुअंक हा झेड अक्षराने दर्शवतात, हा प्रश्न परीक्षेत पडलेला आहे. सिंधू धन्यवाद, अभ्यास चांगला आहे तुमचा. त्यानंतर पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती आहे. पहा, स्क्रीनवरती म्हणजे मी विचारत आहे, तुम्हाला त्याचं उत्तर द्यायचं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न असा आहे की ज्या डोबेरायनरने मूलद्रव्यांच्या मूलद्रव्यांचे तीन तीनचे गट केले तेव्हा त्याला डॅश डॅश असं नाव दिलेलं आहे. काय नाव दिलेलं आहे सांगा मला. तुम्हाला ऑप्शन ए आणि बी उत्तर द्यायचे तुम्हाला, फक्त जास्त घाई करायची नाही. मी ए नंबर ऑप्शन जो ए आहे, ए काय आहे? Triplet codon. बघा तीन तीनच्या गटला काय नाव दिलं? ट्रिपलेट कोडॉन दिलं का? बी जो ऑप्शन आहे तो बी ऑप्शन आहे त्रिक असं नाव दिलं. चला, तुमचं उत्तर सांगा, ए आहे का बी? डोबेरायनरने ज्यावेळेस मूलद्रव्यांचे तीन तीनचे गट केले तेव्हा त्याला काय नाव दिलं? Triplet codon. ए मध्ये आहे ट्रिपलेट कोडॉन आणि बी मध्ये आहे, तर उत्तर आहे बी. मीरा त्रिपतीचं उत्तर अगदी बरोबर आहे. सिंधू धन्यवाद, तुम्ही कंटिन्युअसली उत्तर बरोबर देत आहात. आता तिसरा प्रश्न पुन्हा तुमच्या स्क्रीनवरती आहे. ठीक आहे, पुन्हा प्रश्न विचारत आहे मी. पुढचा प्रश्न काय बघा, पुन्हा ऑप्शन ए आणि बीच राहणार आहेत तुम्हाला. ठीक आहे, मी ऑलरेडी तर बी लिहून ठेवतो जेणेकरून तुम्हाला मी डायरेक्ट ऑप्शन सजेस्ट करेन. पुढचा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न आहे हा, आणि या प्रश्नाचं उत्तर आता तुम्हाला येतं का बघू. यानंतर सिंधू यांची हॅट्रिक होईल जर तुम्ही त्यांना या प्रश्नाचं उत्तर आलं तर लगेच. ठीक आहे, तुमच्यासाठी प्रश्न आहे शेवटचा प्रश्न, तो म्हणजे सुरुवातीच्या काळात तीस मूलद्रव्य आणि त्यानंतर आपण सध्या स्थितीला एकशे अठरा मूलद्रव्य आपल्याला माहीत आहेत. तर मध्येच एक शास्त्रज्ञ आला ज्याचं नाव आहे मेंडेलिव्ह. त्या मेंडेलिव्हच्या वेळेस तो जेव्हा वर्गीकरण करत होता तेव्हा त्याला किती मूलद्रव्य माहिती होती? ठीक आहे, पर्याय क्रमांक एक, पर्याय क्रमांक एक आहे त्रेसष्ट मूलद्रव्य. ठीक आहे, पर्याय क्रमांक एक मध्ये त्रेसष्ट मूलद्रव्य आणि पर्याय क्रमांक दोन मध्ये एकूण छप्पन मूलद्रव्य. ठीक आहे, तर उत्तर काय आहे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.
चला, मेंडेलिव्हच्या वेळी ए पर्याय क्रमांक ए त्रेसष्ट मूलद्रव्य हे उत्तर अगदी बरोबर आहे. अभिनंदन सिंधू, तुम्ही कंटिन्युअसली तीन प्रश्नांची उत्तर दिले आहात आणि ते एकदम बरोबर दिलं. चला, काकडे यांचं पण उत्तर आलेलं आहे नंबर एक, हे उत्तर अगदी बरोबर आहे. धन्यवाद, तुम्ही शेवटपर्यंत क्लास करत आहात. असंच क्लास करत राहा, जेणेकरून तुम्हाला रिपीट रिपीट झाल्यामुळं तुम्हाला त्याचा सराव चांगला होईल आणि जास्तीत जास्त विषय हा इंटरेस्टिंग आणि आवडता होत जाईल. त्या तुम्ही तर क्लास करत, परंतु बाकीच्या विद्यार्थ्यांना पण थोडं क्लास करण्यासाठी सांगत जा, जेणेकरून त्यांचंसुद्धा रिव्हिजन होईल. आणखीन तुमच्या रिलेटिव्हमध्ये जर कोणी विद्यार्थी असेल तर त्यांना पण आपल्या व्हिडिओजची किंवा क्लासेसच्या चॅनलची लिंक शेअर करा, त्यांना पण याचा फायदा होईल. Thank you, good night. व्हिडिओला लाईक केलेलं नाही, तीन विद्यार्थी सध्या लाईव्ह आहेत, परंतु त्यापैकी दोघांनीच लाईक केलेलं आहे. तिसऱ्या विद्यार्थ्यांनी लाईक करावं. Meera Tirupati, okay, thank you, good night, thank you.